आज आहे होळी आणि होळीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज होळी स्पेशल आज आपण बनवणार आहे मिल्क केक, जे दाणेदार बर्फी दुधाची. नमस्कार, पूजास किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मिल्क केक. तर हा केक विकत आणायची अजिबात गरज नाही, असा दाणेदार केक बनवूया. त्यासाठी मी आता कढाई ठेवून घेतलेली आहे गॅसवर आणि कढाईमध्ये मी टाकणार आहे 1 लिटर इतकं दूध. तर हे दूध आहे घरचं, म्हणजे यात मी कुठल्याही प्रकारचं पाणी वगैरे टाकलेलं नाही. जेवढं आपल्याला जास्त फॅटचं दूध घेता येईल तेवढं आपल्या ह्या मिल्क केकसाठी अतिउत्तम आहे. तर आता आपल्याला गॅस पेटून मस्त हाय फ्लेमवर हे दूध कडकडीत तापवून घ्यायचं आहे आणि तापवत्या वेळेस आपल्याला चमच्याने असं सारखं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून आपलं दूध असं दुधाची पातळी कमी कमी आणि दूध आपलं असं घटसर होत जाईल. दूध हे खाली डागून द्यायचं नाही आहे, नाहीतर आपल्या दुधाला वास लागू शकतो. तर तुम्ही बघू शकता दुधाची पातळी किती कमी झालेली आहे, 1 इंचापर्यंत इतकी पातळी आपली कमी झालेली आहे. तर यात टाकायची आहे आता सुंठ, वेलायची आणि जायफळाची पावडर आणि ती पावडर अशी टाकून घेतली की आपल्याला व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला ढवळतच राहायचं आहे. आणि हे दूध जसं जसं घट्ट होतं ना तशी तशी कडाला साय पण येते. तुम्ही बघू शकता अशी लालसर साय ही जर जास्त काळी झाली ना मग आपल्याला खरडून काही उपयोग नाही. त्यासाठी आपल्याला चालू मध्येच अशी जशी ही कड लाल लाल होईल ना तशी आपल्याला चमचेच्या साहाय्याने अशी खरडून त्याच दुधात टाकून द्यायची आहे. आणि मस्त आता यात आपण ड्रायफ्रूट घालून घेणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूटची पावडर करून अशी टाकून द्यायची आणि मस्त ढवळून घ्यायचं. आणि तुम्हाला जर इथे मिल्क पावडर जर टाकायची असेल ना तर मिल्क पावडरने खूप छान होतो, तर तुम्ही मिल्क पावडरने पण टाकू शकतात. पण दूध हे जर जास्त फॅटचं असेल तर काही गरज नाही. आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तर आता बऱ्यापैकी आपलं दूध घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता पुन्हा चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला दाखवते, बऱ्यापैकी आपलं दूध हे घटसर झालेलं आहे. तर यात आपल्याला टाकायचं आहे विनेगर. तर तुम्हाला जर लिंबाचा रस टाकायचा असेल ना तर तुम्ही लिंबाचा रस पण टाकू शकता, पण विनेगरने पटकन हे दूध फाटलं जातं, त्यामुळे मी इथे 3 चमचे इतके टाकून घेणार आहे. आणि आपल्याला विनेगर हे टाकत्या वेळेस म्हणजे चमचा डायरेक्ट 3 चमचे टाकून द्यायचं नाही, हळूहळू आपल्याला 1 चमचा टाकून बघायचा आहे दूध फाटलं का नाही चेक करायचं आहे, पुन्हा ढवळून घ्यायचं आहे, पुन्हा दुसरा चमचा टाकायचा आहे, पुन्हा चेक करायचं आहे दूध आपलं फाटलं की नाही.
आणि मग आपल्याला तिसरा चमचा टाकायचा आहे. जर 2 चमचे तुमचं दूध फाटलं तर मग आपल्याला विनेगरचा वापर करायचा नाही, फक्त 2 चमचे पुरेसे होतात. तर मी इथे 3 चमचे इतकं विनेगर टाकलं आहे आणि दूध आपलं बऱ्यापैकी फाटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि दूध कसं घट्टसर झालेलं आहे हे पण बघू शकता. तर आता हे जे पाणी असतं म्हणजे विनेगर जेव्हा टाकतो ना तेव्हा दुधातून पाणी थोडंसं वेगळं होतं, कारण आपलं हे दूध आधीच ऑलरेडी आटलेलं होतं, त्यामुळे थोडं अर्धा कप इतकं पाणी आलेलं आहे. तुम्ही बघू शकता कसं चटचट करत आहे. तर हे पाणी आपल्याला आता पूर्ण जाळून घ्यायचं आहे, म्हणजे असं दुधातच जाळून घ्यायचं आहे. आणि यात आता चवीप्रमाणे आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. जर तुम्हाला इथे गुलकंदचा इसेन्स वगैरे टाकायचा असेल तर तुम्ही इसेन्स पण टाकू शकतात आणि कलर पण टाकू शकतात. त्याने आपला हे कलाकंद म्हणजेच dudhaca cake एकदम छान होतो आणि दिसायला पण छान दिसतो. इथे कुठल्याही प्रकारचा इसेन्स वगैरे कलर टाकलेला नाही आहे, एकदम नॅचरल आणि इतका टेस्टी असा मावा केक आपल्याला कुठेच असा फ्रेश भेटणार नाही. फ्रेश तर तुम्ही तर बघू शकता दुकानात तर नसतोच, तर असा घरी नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर आता मी ज्या टीनमध्ये हे सेट व्हायला ठेवणार आहे ना त्या टीनला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप तुमच्याकडं असेल ते लावून घ्या आणि बटर पेपर जरी लावला ना खाली त्याला तेल लावायचं आणि मग सेट करायला ठेवायचं. तर आता जे कढाईमध्ये पाणी तुम्ही बघू शकता एकदम म्हणजे असं राहिलेलंच नाही आहे पाणी, एखादा चम्मच राहिलेला आहे आणि आपल्याला एखादा चम्मच इतकं पाणी ठेवायचंच आहे बरं का. आणि त्यात आपल्याला गावरान तुपाचे 1 किंवा 2 चमचे टाकून घ्यायचे आहे. आणि ज्या टीनमध्ये मी तेल लावलं होतं ना त्या टीनमध्ये हे मिश्रण आता ओतून घ्यायचं आहे आणि गरम गरमच ओतायचं बरं का. आणि गरम गरम ओतलं की आपल्याला ते असं वरून प्रेस करून घ्यायचं एक चमच्याने किंवा पॅच्युलेच्या साहाय्याने. आणि असं प्रेस केलं की लगेच आपल्याला वड्या पाडायच्या नाही आहे. वड्या आपल्या थंड झाल्या की एकदम छान पडतात, गरम गरम वड्या चिरतात, त्यामुळे गरम वड्या पाडायच्या नाही आहे, थंड झाल्यावर आपण पाडून घेऊया. तर ही मी रेसिपी केलेली होती रात्रीचे 10 वाजता आणि मी आता दुसऱ्या दिवशी म्हणजे रात्रभर हे फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवणार आहे. असंच टीन, फक्त टीनवरून झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला. तर चला आता 8 तासानंतर आपण बघूया. तर बघू शकता 8 तासानंतर आपला जो मावा केक किंवा मिल्क केक किंवा आपण जे म्हणतो कलाकंद, तर इतकं छान सेट झालेलं होतं ना. तर बस कनी आता कडानी आपण सुरी फिरून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आता वड्या किती इझिली किती छान पडत आहे.
अशा वड्या पाडून घ्यायच्या आहे आणि तुम्ही बघू शकता किती दाणेदार असा मावा केक आपला तयार झालेला आहे. असं कलाकंद तुम्ही काय बोलता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कलाकंद म्हणता की मावा केक म्हणतात की मिल्क केक म्हणतात, काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि यावर मी डेकोरेशनसाठी गुलाबाची पाकळी ठेवली आहे. तुमच्याकडे जर गुलकंद असेल तर तुम्ही गुलकंद पण टाकू शकतात. आणि यावर आपल्याला आता थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे आहे. मी ड्रायफ्रूट काजू आणि बदामाचे काप टाकून घेतलेले आहे एकदम बारीक करून. तर इतकं छान असा आपला मावा केक, dudhaca cake तयार झालेला होता ना, आणि इतका छान सुगंध येत होता. तर तुम्ही असा केक नक्की घरी करून बघा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हे मला कमेंटमध्ये सांगा, पण बघू द्या की माझा व्हिडिओ कुठे कुठेपर्यंत जातो. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.